आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
वंचित बहुजन आघाडी उल्हासनगर पूर्व आयोजित भव्य रोजगार मेळावा उल्हासनगर चार येथे संपन्न झाला. या मेळाव्याला तीनशे ब्याऐंशी उमेदवार यांनी उपस्थिती दर्शवली. यापैकी दोनशे पंधरा उमेदवार हे पात्र ठरले, त्यातील साठ उमेदवार यांची निवड झाली. बाकी उमेदवार दुसऱ्या फेरीसाठी थेट कंपनीमध्ये मुलाखतीसाठी जाणार, अशी माहिती अहिरे यांनी दिली.
वंचित बहुजन आघाडी उल्हासनगर पूर्वतर्फे आपण हा भव्य रोजगार मेळावा आयोजित केला. याचं कारण म्हणजे आपल्या पूर्व भागामध्ये बरेचसे बेरोजगार आहेत की सुशिक्षित आहेत, परंतु रोजगार त्यांना नाही आहे. तो विचार आम्ही करून सुभाष टेकडीमध्ये हा भव्य रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. आत्तापर्यंत अडीचशेच्या वर मुलाखती झालेल्या आहेत, बऱ्याच कॅन्डिडेटचे निवड देखील झालेले आहेत आणि आम्ही एक हजारच्या वर अपेक्षित आहोत की तेवढे उमेदवार आज इथे मुलाखतीसाठी येतील. आणि विशेष म्हणजे सर्व क्षेत्रातील येथे आपल्याकडे जागा उपलब्ध आहे आणि ऑन the spot selection आहे. कॅन्डिडेटला कुठलाही एक रुपया खर्च करायचा नाही. त्यामुळे मी अजून नागरिकांना आवाहन करतो की जास्तीत जास्त नागरिकांनी याचा लाभ घ्यायचा.
कुठल्या कुठल्या कंपनीमध्ये नोकरीचं?
तर याच्यामध्ये बघा, बॅक ऑफिसचे सर्व क्षेत्रातले बँकिंग क्षेत्र असते, इन्शुरन्स सेक्टर आहे त्याचे जॉब आहेत, आपल्याकडे इंजिनिअरिंग क्षेत्रातले जॉब आहेत, त्याचप्रमाणे अकाउंटचे जॉब आहेत, त्याचप्रमाणे एन जी ओ देखील आपल्याकडे बरेच आले, त्यांचे देखील जॉब आहेत. तर सगळ्या क्षेत्रातले त्याचप्रमाणे लेबर जॉब देखील आहेत. आपल्याकडे एम I D सीचे लेबर जॉब देखील आपण तरुणांसाठी उपलब्ध करून दिलेले आहेत.
तरुणांना काय आवाहन कराल आपण?
तर मी तरुणांना हेच आवाहन करेल की तुम्हाला जागेवरती आम्ही तुमच्या आलेलो आहोत, जागेवरती तुम्हाला नोकरीची संधी देत आहोत. तुम्हाला एक रुपया खर्च करायचा जागेवर फक्त तुम्ही इथे मुलाखतीसाठी उपस्थित राहा आणि नोकरी घेऊन जा, हेच मी तरुणांना आवाहन करेल.